नमस्कार शेतकरी बंधूंनो, टुडेज बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर सर्वप्रथम या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. शेतकरी बंधूंनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील सध्याचे कापूस बाजारभाव. आपल्याकडे काही बाजार समितीचे कापूस बाजारभाव उपलब्ध झालेले आहे, ते बघूया. कोणत्या बाजार समितीला सर्वाधिक जास्त बाजारभाव मिळत आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आपल्याकडे पहिली बाजार समिती देऊळगाव राजा, इथे आवक झालेली आहे तीन हजार दोनशे सत्तर क्विंटलची. इथे किमान दर भेटलेला आहे पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर भेटलेला आहे सहा हजार नऊशे वीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, त्या पुढची बाजार समिती बघूया. बाजार समिती आहे संगमनेर, इथे आवक झालेली आहे एकशे पस्तीस क्विंटलची आणि फक्त इथे किमान जो दर भेटलेला आहे पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटलेला आहे सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे सहा हजार दोनशे रुपये. इथे फारच कापसाला कमी भाव मिळत आहे आणि सर्व कमी भाव या बाजार समितीला मिळालेला आहे. पुढची बाजार समिती बघूया शेतकरी बंधूंनो. बाजार समिती आहे सावनेर, इथे आवक झालेली आहे तीन हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे इथे सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटलेला आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण जो दर भेटलेला आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढची बाजार समिती बघूया शेतकरी बंधूंनो. बाजार समिती आहे आष्टी वर्धा, इथे आवक झालेली आहे तीनशे सव्वीस क्विंटलची. इथे किमान जो दर भेटलेला आहे सहा हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर भेटलेला आहे सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्या पुढची बाजार समिती आहे बाजार समिती आहे राळेगाव, इथे आवक झालेली आहे सहा हजार शंभर क्विंटलची. इथे किमान दर भेटलेला आहे सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर भेटलेला आहे सहा हजार नऊशे वीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे सहा हजार आठशे रुपये पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढची बाजार समिती आहे शेतकरी बंधूंनो, बाजार समिती आहे समुंदरपूर, इथे आवक झालेली आहे सोळाशे एकवीस क्विंटलची. इथे किमान जो दर भेटलेला आहे सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर भेटलेला आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची पुढची बाजार समिती बघूया. बाजार समिती आलेली आहे आपल्याकडे. बाजार समिती आहे शेतकरी बंधूंनो वडवणी, आवक झालेली आहे दोनशे पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर भेटलेला आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. सर्वच बाजार समितीला सात हजारापेक्षा कमी बाजारभाव मिळत आहे. येणाऱ्या काळामध्ये आठ हजाराच्या वरती भाव मिळेल अशी अपेक्षा करूया. हे होते आजचे बाजारभाव. असेच बाजारभाव बघण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.